हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि तुमचं डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण हटके काहीतरी बनवणार आहे. आता तुम्ही म्हणसाल प्रतीक्षाने नवीन शोध लावला वाटतं. अरे एवढा दिमाग चालत असता तर कशाला आलंय. ही रेसिपी त्या यूट्यूबच्या मधुराची हो. दुसरं काय, आपल्याला काय, आपला टाइमपास पण होऊन जातोय आणि नवीन नवीन खाऊ भेटतोय खायला. असं पण घरात करमत नाही, काय करू असा प्रश्न सारखा पडत राहतो. म्हणूनच तर आपण डेली व्लॉगचा रामबाण उपाय शोधून काढलाय नव. अगदी मस्त असा वेळ निघून जातो आणि समजतच नाही. तुम्ही घरात वेळ जाण्यासाठी काय कुटाणे करत असतात नक्की सांगा. बरं ते जाऊ द्या, आज आपण जो बॉम्बे हलवा बनवतोय तो कसा वाटतोय हे नक्की सांगा. आता तुम्ही म्हणाल कुणाला सांगू, अहो मला सांगा, नाहीतर जाचाल त्या मधुराला सांगाय. थोडीशी मस्करी केली हो, चला रागवू नका. बरं चला आता भेटू उद्या च्या ब्लॉगमध्ये. Bye bye.